नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आणि आवाज इंडिया मराठीच्या सर्व दर्शकांना स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर वळूया आजच्या ठळक घडामोडींकडे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या संबोधनात बोलताना आत्मनिर्भर भारत विकसित भारताचा पाया असल्याचं सांगितलं. संरक्षण, टेक्नॉलॉजी, ऊर्जा, अवकाश आणि उत्पादन क्षेत्रातील भारताने केलेल्या प्रगतीची त्यांनी माहिती दिली. ऑपरेशन सिंदूरबद्दलही ते बोलताना मोदी म्हणाले, आपल्याला जे धोके आहेत त्याचा सामना करण्यासाठी रणनीतिक स्वायत्तता आणि स्वदेशी क्षमता महत्त्वाची असल्याचं त्यांनी सांगितलं. तर राष्ट्राची ताकद, आदर आणि 2047चा विकसित भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी आत्मनिर्भरता कणा असल्याचं पीएम मोदी म्हणाले. देशभरात तिरंगा फडकलाय, पण देशात आजही कायदा, सुरक्षा, गरिबी, भूक यांची मोठी समस्या आहे. देशाचे स्वातंत्र्य 79 वर्षांचं झालंय. देश नक्कीच प्रगतीपथावर गेला आहे. स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशात एक सुई आणि धागाही मिळत नव्हता. आज तो देश अनेक बाबतीत पुढे गेलाय. त्याचे श्रेय या देशाचे नेतृत्व करणाऱ्या सर्वांनाच जातं. 2014 नंतर देश स्वतंत्र झाला नाही तर खड्ड्यात गेला आहे. धार्मिक फूट ही देशाच्या स्वातंत्र्याला धोकादायक ठरते. एक दिवस ते नेहरू टोपी सुद्धा घालतील असे भाष्य संजय राऊत यांनी केलंय. देश आज 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करतोय. देशभरात अनेक ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन केलं जातंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लाल किल्ल्यावर ध्वजारोहण केलं. त्याचवेळी भारताचे सरन्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई यांनी सर्वोच्च न्यायालयात ध्वजारोहण केलं. सरन्यायाधीश गवई यांनी पुन्हा एकदा कॉलेजियम प्रणालीचे समर्थन केलं. ते म्हणालेत की अनेक वकील वेगवेगळ्या राज्यांमध्ये चांगलं काम करतायत, त्या वकिलांचं काम उपयोगात आणलं पाहिजे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळे भारत देश हा एकसंघ आहे. या देशाचे राष्ट्रीय एकात्म आणि स्वतंत्र अखंड आहे असं प्रतिपादन रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केलंय. आठवले यांनी देशवासियांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला लंडनमधील हेन्नी रोडवरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास विनम्र अभिवादन केलं. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे महाराष्ट्रातील अनेक पदाधिकारी देखील उपस्थित होते. धुळे इथे स्वतंत्र दिनानिमित्त पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी जिल्ह्यातील विविध भागातील नागरिकांनी आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला आहे. पोलिसांनी आत्मदहन करणाऱ्या नागरिकांना ताब्यात घेतलं. आत्मदहन करणाऱ्या मध्ये काही महिला आणि पुरुषांचा देखील समावेश होता. पालकमंत्र्यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण संपन्न झाल्यानंतर पालकमंत्री जयकुमार रावल यांनी उपस्थित नागरिकांना स्वतंत्र दिनाच्या शुभेच्छा देत महाराष्ट्र शासनाच्या विविध शासकीय योजनांची माहिती दिली. त्यानंतर जिल्ह्यातील विविध विभागात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांना पुरस्काराचं देखील वितरण करण्यात आलं.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने घरोघरी तिरंगा घरोघरी स्वच्छता अभियानात केंद्र आणि राज्य सरकारच्या मार्गदर्शक सूचनांनुसार विविध उपक्रम राबवण्यात येत असून आज स्वतंत्र दिनानिमित्त तिरंगा सायकल रॅलीचं आयोजन देखील करण्यात आलं. महापालिका मुख्यालयात आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी झेंडा दाखवल्यानंतर तिरंगा सायकल रॅलीस प्रारंभ झाला. सायकल हे प्रदूषण विरहित वाहन असून सायकल रॅलीद्वारे भारत माता की जय अशा घोषणा देत राष्ट्रप्रेमाचे महती दर्शवण्यात आली आहे. तसेच पर्यावरणाचे महत्त्वही अधोरेखित करण्यात आले. 70हून अधिक सायकलपटूंनी या तिरंगा रॅलीमध्ये उत्साहाने सहभागी होत सीवूड ग्रँड सेंट्रल नेक्सस मॉलपर्यंत देशप्रेम आणि स्वच्छता विषयक जनजागृती केली. महाराष्ट्रात पुढील 4 ते 5 दिवस मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. तर विदर्भ आणि कोकणात हवामान विभागाकडून कोकणात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. सिंधुदुर्ग, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर दुसरीकडे मुंबई, पालघर आणि ठाणे या जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. विदर्भात देखील जोरदार पावसाची शक्यता आहे. विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. दहीहंडी उत्सव संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहात साजरा करण्यात येतोय. ह्या वर्षी अनेकांनी वेगवेगळ्या प्रकारचे संदेश देत दहीहंडी फोडली आहे. सध्या गाजत असलेल्या मराठी मुद्दा, त्याचबरोबर महायुती सरकारच्या मंत्र्यांचे कारनामे, वाढती महागाई, महायुती सरकारने पाडलेला मतांचा पाऊस अशा विविध मुद्द्यांवर दहीहंडी साजरी करण्यात आली आहे. अशाच प्रकारे भारतीय जनता पक्षाने मतांची चोरी करून महाराष्ट्रात सत्ता मिळवली असल्याचा आरोप करत काँग्रेस प्रवक्ते रवींद्र सावंत यांच्या मार्गदर्शनाने विद्या भांडेकर यांच्या नेतृत्वाखाली नेरुळ इथे काँग्रेस पक्षाने अनोखी मतांची चोरी अशी दहीहंडी फोडली. या प्रतिकात्मक आंदोलनाद्वारे काँग्रेसने आगामी नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्ये भाजपाला जागा दाखवण्याचा निर्धार व्यक्त केला. आळंदी कैवल्य संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या 750 जन्मोत्सवानिमित्ताने समाधी मंदिरावर 11 किलोचा सुवर्ण कलशारोहण सोहळा संपन्न झालाय. या सोहळ्याची सुरुवात राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महाद्वार पूजनाने झाली आहे. तर कलशाची पूजा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाली. या कार्यक्रमात एकनाथ शिंदे आळंदीत बोलत होते. No reason on the spot decision असं आमचं काम असल्याचं एकनाथ शिंदे म्हणाले. लाडक्या बहिणी योजनेबद्दल बरंच काही बोललं जात आहे, मात्र मी सांगतो लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. टीम इंडियाच्या सर्वात यशस्वी कर्णधारांपैकी एक असलेल्या महेंद्रसिंग धोनीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेऊन सर्वांना आश्चर्यचकित केलं होतं. त्याचे चाहते अजूनही हा दिवस विसरू शकलेले नाहीयेत. माही सध्या IPL मध्ये खेळताना दिसतोय. तर 5 वर्षांपूर्वी 15 ऑगस्ट 2020 रोजी संध्याकाळी 7:29 महेंद्रसिंग धोनीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली.
या दरम्यान त्याने त्याच्या इंस्टाग्राम पेजवर एक व्हिडिओ पोस्ट केला. या व्हिडिओच्या पार्श्वभूमीवर मैं पल दो पल का शायर हूँ हे गाणं वाजत होतं. माहीने या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय की तुमचं प्रेम आणि पाठिंब्याबद्दल नेहमीच धन्यवाद. मला संध्याकाळी 7:29 नंतर निवृत्त समजा. तर आजच्या ठळक घडामोडींमध्ये आपण इथेच थांबत आहोत, मात्र पुन्हा भेटूया. तोपर्यंत पाहत रहा आवाज इंडिया मराठी.